नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक Republican News India. आज आपण आलेलो आहोत खोपोली येथील संजीवनी हॉस्पिटलमध्ये. येथे येण्याचं कारण असं की पत्रकारावर जीवघेणा हल्ला झालेला आहे लोणावळा येथे. तेथील काही स्थानिक गुंड आहेत, स्थानिक आमदाराच्या नावाखाली दहशत करतात आणि दादागिरी करतात. याचाच एक बळी आज ठरलेला आहे आपले पत्रकार शंकर लेंडवे. आज त्यांना संजीवनी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. आज त्यांच्याबरोबर काय प्रकार घडलेला आहे, आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहात. काय सांगाल, काय नेमकं काय कारण आहे?
नमस्कार सर, मी शंकर लेंडवे, राहणार वरसोली, लोणावळा. गेले 3 ते 4 वर्षापासून मी लोणावळा शहरामध्ये वास्तव्यात आहे. मी पत्रकार आहे, प्लस माझं दोन गाड्या टुरिस्टसाठी व्यवसाय करतो. त्याच्यावरती माझं घर सगळं मी चालवतो. मला इथले काही स्थानिक लोक, संघटनेचे लोक, अविनाश टिकोणे, समीर पाटेकर व काही संघटनेतले सभासद आहे त्यांच्या, ते म्हणतात, तू इथला स्थानिक नाहीस, तू इथं धंदा करू शकत नाहीस, तू बाहेरून गावी आलेला आहेस, आम्ही लोक लोक इथं धंदा करणार. त्यामुळे वारंवार मला धमकवतात. आता गेल्या 1.5 वर्षापासून मला माझ्यावरती व माझ्या ड्रायव्हरवरती चार वेळा हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या प्रत्येक प्रत्येक वेळेस मी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण SP office, DYSP office इथे वारंवार कंप्लेंट केलेले आहेत, तरी त्यांच्याकडून कोणती माझ्या केसेसची दखल घेतली गेलेली नाही. हे ते मला असं बोलतात की मी त्यांना असे निर्देशन आणून दिले की लोणावळ्यामध्ये 80% लोक हे परप्रांतीय आहेत व ते धंदा करतात, मग तुम्ही मला का अडवता? तर त्यावरती संघटनेतले समीर पाटेकर झाला, अविनाश टेकोने झाले, अजून असे अनेक लोक पदाधिकारी बोलले की आम्ही त्यांच्याकडे महिन्याला हप्ता 5,000 रुपये असं घेतो त्यांच्याकडून, त्यावेळेस आम्ही त्यांना धंदा करू देतो. मग तूही आम्हाला महिन्याला 5,000 रुपये चालू कर, तुलाही आम्ही काही अडचण करणार नाही. पण मी ते पैसे देण्यास त्यांना विरोध केला.
तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी दिल्या आहेत का?
मी 28/8/2024 रोजी लोणावळा शहर पोलीस स्टेशन, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन, लोणावळा DYSP office व पुणे ग्रामीण पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दिलेल्या आहेत, पण त्या तक्रारीची आतापर्यंत दखल घेतलेलीच नाही. माझ्यावर 22 तारखेला संध्याकाळी 7:30 वाजता 10 ते 15 लोकांनी मला हल्ला हल्ला केला. त्यामध्ये चाकू होते, लोखंडी रॉड होते, याने जीवघेणे हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे सगळे लोक माझ्यावरती आधीपासूनच वॉच ठेवून आहेत. ह्याला कधी आपण मारायचा आणि मला ह्यांच्याकडून जीवाला भीती आहे. हे वारंवार मला सांगतात, आम्ही सुनील अण्णा शेळकेची माणसं आहोत, तू कुणाकडेही जा, आमचं कोणी काही करू शकणार नाही. मला अण्णाला एकच सांगणं आहे की अण्णा, तुमच्या नावाखाली हे टुरिस्ट गाड्यांना लुटतात. जे गाड्या एकटे गाड्या पिवळ्या नंबर प्लेटच्या गाड्या दिसल्या की त्यांना अडवतात, त्यांना धमकवतात, त्यांच्या खिशातले पैसे काढून घेतात, गाड्यांची हवा सोडतात आणि त्यांना हाकलून देतात. ते बिचारे काही न त्यांचं इथं पोलीस स्टेशनला जर गेलं तर त्यांची कोणी तक्रार घेत नाही.
काय मागणी आहे आपल्या?
मला ह्यांच्यापासून सगळ्यांपासून जीवाला धोका आहे. एवढं होऊनही काल मला अमोल या व्यक्तीने फोन केला व जे मारताना ज्या व्हिडिओमध्ये जी लेडीज होती तिला आम्ही पुढे करून तुझ्यावरती खोटे केसेस दाखल करतो, नाहीतर तू केस मागे घे, मागे घे म्हणून मागे घे व आमची माफी माग म्हणून माझ्या आता दबाव टाकत आहेत. नाहीतर मी तुला लेडीजच्या खोट्या केसेसमध्ये अडकवतो अशी मला धमकी देत असेल कालपासून.
हे होते पत्रकार शंकर लेंडवे. म्हणजे किती भयानक प्रकार म्हणावा लागेल. लोणावळ्याचे स्थानिक आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या नावाखाली गोरगरिबाला किती त्रास दिला जातो, म्हणजे हात पैशाची मागणी केली जाते. आमदार सुनील अण्णा शेळके याकडे लक्ष देतील का? तसेच आमचे हे पत्रकार बांधव आहेत. आज पत्रकारिता हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार जर सुरक्षित नसतील तर मग सामान्य जनतेचं काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे.